कोलकाता महिला डॉक्टर अत्याचार आणि हत्या प्रकरणातून संपूर्ण देश पेटलेला आहे. कोलकाताच नव्हे तर खुद्द राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा राहत असलेल्या पुण्यातही महिला सुरक्षित नाहीत. पौड पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका गरीब महिलेला संपूर्ण गावादेखत मारहाण केली जाते. तिच्या चौदा वर्षाच्या मुलीचा विनयभंग केला जातो. या घटनेला दीड वर्ष उलटले तरी अद्याप पौड पोलीस तक्रार घेत नाहीत. आणि धक्कादायक बाब म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या कार्यालयात पाच वेळा जाऊनही त्या भेटत नाहीत की यावर कोणताही आवाज उठवत नाहीत. अनेक पीडितांना न्याय तर सोडाच, मात्र व्यथा देखील ऐकून घेण्यास त्यांना वेळ नसल्याने मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा महिला आयोगाच्या अध्यक्ष सुंदर नसल्या तरी चालतील, पण काम करणाऱ्या द्या, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या गौरी वांजळे यांनी केली आहे.
जो बलात्कार झाला कोलकातामधल्या डॉक्टरचा, अहो जिथं डॉक्टरच सुरक्षित सुरक्षित नाही तिथं जनता काय सुरक्षित राहणार आहे? एवढं सगळं घडून तरी शिंदे सरकार ह्या सगळ्यात गप्प बसलेलं आहे. माझे तरी असं म्हणणं आहे की शिंदे सरकारनेही राजीनामा द्यावा, फडणवीस सरकारने त्यांचं पद सोडावं आणि रुपालीताईंना आहे ना मेकअपमध्ये आणि जर त्यांच्या राजकीय कामात जर व्यस्तता वाटत असेल ना त्यांना, तर त्यांनी महिला पद महिला आयोगाचं पद सोडावं. एखादी कार्यक्षम महिला अधिकारी तिथं त्यांनी शिंदे सरकारने तिथं उपस्थित करावी. ह्या संदर्भात आम्ही फडणवीस साहेबांचे पी आर ओ मीडियाचे चेतन फाटक साहेबांना सुद्धा बातमी दिली, अर्ज पाठवले, महिला आयोगाला अर्ज पाठवले, व्हिडिओ ऑडिओ सगळं केलं, तरी सुद्धा अजून आमच्या कुठल्याच प्रकरणाला वाचा फुटलेली नाहीये.